गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या सर्व 8 तर पंचायत समितीच्या सर्व 16 जागांवर विजय संपादन करण्याचा निर्धार व्यक्त करीत आज भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीच्या प्रचाराचा शुभारंभ पंढरपूर तालुक्यातील रांजणी येथील शंभू महादेवास श्रीफळ अर्पण करून करण्यात आला. यावेळी माजी आमदार प्रशांतराव परिचारक, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रांतिक सदस्य कल्याणराव काळे, विठ्ठल परिवारातील नेते युवराज पाटील, पांडुरंग साखर कारखान्याचे माजी चेअरमन दिनकर मोरे यांच्यासह जिल्हा परिषद पंचायत समितीचे सर्व उमेदवार, पांडुरंग परिवारातील विविध नेते, विविध संस्थांचे पदाधिकारी, विठ्ठल परिवारातील कल्याणराव काळे, युवराज पाटील यांचे समर्थक तसेच विविध गावातून आलेले पांडुरंग परिवार समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे.
आजच्या या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या प्रचाराच्या निमित्तानं, प्रचाराच्या शुभारंभानं प्रसंगानं जिल्ह्याचे भाजपचे नेते सन्माननीय प्रशांतरावजी परिचारक साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे सहकारी युवराजदादा पाटील आणि उपस्थित सर्व जिल्हा परिषद पंचायत समितीचे सर्व उमेदवार, भाजपचे सर्व पदाधिकारी, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे सर्व सहकारी संचालक मंडळ, पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, सर्व दोन्ही परिवारातील सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, बंधू भगिनी आणि तरुण युवक मित्रांनो, आज आपण रांजणी या ठिकाणाहून महादेवाचं दर्शन घेऊन आपण प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आणि या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगानं बऱ्याच जणांची भाषणं झाली.
आणि म्हणून आपल्याला सर्वांना एक विनंती करायची आहे की ह्या वेळची जिल्हा परिषद पंचायत समिती गेल्या महिन्यापासून मी आणि परिचारक साहेब आम्ही कॉन्टॅक्ट मध्ये होतो. की आमचे व्हाईस चेअरमन भारतनाथ असतील, शहाजी साळुंके असतील, तालुका अध्यक्ष आमचे अनिल नागटिळक असतील आणि प्रशांतरावांची टीम, त्यांची टीम, मला वाटतं भगवानराव चौगुले आणि आमचे तानाजीराव वाघमोडे ही टीम असेल, यांच्याबरोबर चर्चेची विचाराची देवाणघेवाण झाली. आणि मग आपण महायुतीच्या माध्यमातून प्रजा आपण सर्वजण मिळून महायुती करूया आणि कुठल्या जागा कशा सोडवायच्या त्या पद्धतीने आम्ही सर्वांनी निर्णय बऱ्यापैकी फायनलला आणला. मी आमच्या पक्षाच्या वतीनं पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेबांच्या कानावर टाकलं, नंतर आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्या कानावर टाकलं आणि त्या निमित्तानं आपण राष्ट्रवादी या चिन्हावर काय ठराविक ठिकाणी उमेदवार अर्ज भरले आणि मग गेल्या 2 दिवसापूर्वी घडामोडी झाल्या आणि मग या सगळ्या गोष्टी आमच्यापर्यंत आल्या आणि आम्ही सर्व महायुतीच्या माध्यमातून पुढे चाललो होतो. आणि मग अचानक जीबी फॉर्म दुसऱ्याच गाड्याला मालक केलं आणि मग त्याच्यामुळे ह्या सगळा डिस्टर्ब झाला. तरी पण परिचारक साहेब आणि भाजपचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि राज्याचे आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या कानावर, या तिघांच्या कानावर टाकल्यानंतर यांनी प्राधान्यानं गणेश पाटील असतील, समाधान काळे असतील, आम्ही युवराजदादा सर्वजण मिळून त्यांना भेटलो आणि त्यांनी सन्मानपूर्वक आपल्या विचाराची जी माणसं आहेत ते जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून उमेदवार आहेत त्यांनी दिल्या आणि त्यांनी एवढं सांगितलं आपल्याला कमळ घ्यावं लागेल, तर कमळ तर कमळ, कमळ जिंदाबाद आपल्याला करावं लागेल इथनं पुढं. कारण मगाशी मारुतीदादा भोसले आमचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय दादा बोलले, कारण हा तालुका एक वेगळ्या विचाराचा आहे, एक वेगळा वारसा ह्या तालुक्याला आहे. कारण मोठे मालक असतील, आदरणीय यशवंतभाऊ असतील, आदरणीय दादा असतील, आदरणीय भारतनाना भालके असतील, राजूबापू पाटील असतील, त्या विचाराच्या माध्यमातून आपण सर्वजण मिळून पुढे चाललेलो आहे आणि त्यांचे विचार घेऊन आपल्याला पुढे जायचं असेल तर ह्या लोकांनी फक्त तालुक्याचा विकासच बघितला आणि मग त्याच माध्यमातून आम्ही सुद्धा तीच भूमिका आपण करण्याची जबाबदारीने भान ठेवून त्या तालुक्याचा विकास झाला पाहिजे, पुढची माणसं बसले त्यांचा विकास झाला पाहिजे, ग्रामीण भागातले सर्व प्रश्न मार्गी लागले पाहिजेत, ह्या विचारानं आपल्याला सर्वांना आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहे. आणि त्यामुळं मगाशी कल्याण पाटील साहेब म्हणले त्या पद्धतीनं आम्ही जसे एकत्र आलोय त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा मतदानाच्या माध्यमातून एकत्र येऊन आपल्याला कसं गावातलं पैकीच्या पैकी कसं मतदान होईल तिची जबाबदारी तुम्हाला आणि आम्हाला सर्वांना मिळून पार पाडावी लागेल. आणि मग आपल्याला राहिलेला जिल्ह्याचा विकास, सगळे जिल्हा परिषदेचे आठीच्या आठी उमेदवार आणि पंचायत समितीचे 16च्या 16 उमेदवार हे आता कमळाच्या चिन्हावर आहेत. आणि मग हे सगळे उमेदवार प्राधान्याने जेवढी जास्तीत जास्त मतदान करून पैकीच्या पैकी मतदान हे होणाऱ्या पैकीच्या पैकी मतदान हे कमळाला व्हावं ही विनंती या निमित्तानं करतो. आणि बराच वेळ ही सभा चालू आहे, जास्त वेळ न बोलता आपल्याला मतदान करून आशीर्वाद स्वरूपी मतदानाच्या माध्यमातून आपले सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती उमेदवारांना संधी द्यावी एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.